हॅलो स्टुडंट, मी Godavari तुम्हा सर्वांचं स्वागत करते तुमच्या आवडत्या चॅनलमध्ये. इंग्रजी अक्षर कसं सुधारायचं आणि त्याचबरोबर इंग्रजी वाचायला कसं शिकायचं या आपल्या छोट्याशा व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. बघा, आज मी दुसरा उच्चार शिकवणार आहे तुम्हाला लेटर ईचा. ईचा उच्चार होतो ए. ए म्हणजे मात्रासारखा उच्चार करायचा आहे. फॉर एक्झाम्पल बघा, बी ई डी असं स्पेलिंग असेल तर बीसाठी आपण ब उच्चार येतो, ईसाठी मात्रा घ्यायचा आहे, म्हणजे ब वर एक मात्रा घेतलाय मी बे, आणि डीसाठी घेतलाय ड, तर उच्चार पूर्ण होईल बे ड, बेड. तशाच पद्धतीनं बी ई बे, ओके, ह्या बीसाठी ब, ह्या ईसाठी मात्रा द्यायचा आहे न, हा अर्धा न, आणि टीसाठी ट, तर हा शब्द होईल बेंट. ओके, याच पद्धतीनं H E N hen, D E day न, एम ई मे न, टी ई टे न, यम ई मे न, एल ई ले ग, जे ई जे ट, एन ई ने ट, पी ई पे ट, टी ई टे न, बी ई बे ट, एल ई ले ड. ओके, या पद्धतीनं तुम्हाला हे सर्व शब्द वाचायचे आहेत. जसं की बघा, let, peg, en, met, peg, men, met, रे, eight, met, wed, set, red, met, den, wet, men, hen, bet, ten, fed. So student, याच पद्धतीनं तुम्हाला दिलेले शब्द हे वाचायचे आहेत. आता बघूया लिहायचं कसं. ओके, थ्री लेटर वर्ड्स तुम्हाला कळाले असतील. फोर लेटर वर्ड्ससुद्धा याच पद्धतीनं वाचायचे असतात. जसं एक एक्झाम्पल मी इथं दाखवले पहा, बी ई बे न ट, bent, bent. Okay, four letter words, कितीही लेटर्सचा वर्ड येऊ द्या, याच मेथडनी वाचायचा असतो. सो हेच वाचन तुम्ही दोन तीन वेळेस चार वेळेस स्वतःचं स्वतः करा, त्याचबरोबर ऐकासुद्धा. ओके, असं जर केलं तर तुमचं इंग्रजी वाचन पक्कं होऊन जाईल. आता इंग्रजीचं लिखाण करताना कोणती काळजी घ्यायला हवी, तर पहा इथं फोर लाईन्स दिलेल्या आहेत. सर कोणते लेटर मी फोर लाईनमध्ये लिहिते लिहिले आहे आणि कोणते टू लेट टू लाईन्समध्ये लिहिलेले आहेत हे पहा. जसं की इथं हेन आहे, हेनमध्ये बघा एच पूर्ण वरच्या तीन ओळीत लिहिलेला आहे, ई मधल्या दोन ओळीत, एन मधल्या दोन ओळीत. तसंच बी पहिल्या तीन ओळीत आहे, ई मधल्या दोन ओळीत आहे, टी वरच्या तीन ओळीत आहे. अशाच पद्धतीनं कोणतं लेटर किती लाईन्समध्ये लिहिलेलं आहे हे लक्षात घ्यायचं आहे. मधल्या दोन ओळीतले लेटर्स लिहित असताना काळजीपूर्वक बघायचं आहे मी कसे लिहिलेले आहेत, छोटं मोठं अक्षर काढायचं नाही. सो याच मेथडने बघा मी इथे पुन्हा हीच लाईन तुम्हाला लिहून दाखवते.
बघा, हा एच या पद्धतीनं, हा एच या पद्धतीनं काढायचा आहे. ई तुम्हाला गोल छोटा घ्यायचा आहे आणि त्याचा अर्धगोल जो आहे तो मधल्या दोन ओळीत आला पाहिजे. एन, एनची ही दांडी पहा मी कशी घेते. याच मेथडने तुम्हाला लिहायचं आहे. आता बेट बघूया. बी, ओके, थोडंसं वर जायचं आहे, ह्याचा गोल घ्यायचा आहे, गोल मात्र मधल्या दोन ओळीत आला पाहिजे. ई, ई लेटरमधल्या दोन ओळीत करेक्ट बसवायचा आहे. टी, टी लिहित असताना या पद्धतीनं आडवी रेषा जी आहे ती वरून दुसऱ्या ओळीत आली पाहिजे. तसंच मग येईल टेन. आता एफ पण त्याच पद्धतीनं वरच्या तीन ओळीत एफ आहे, हा एफ. ई गोलमधल्या दोनच ओळीत आला पाहिजे, खाली वर छोटं मोठं काढायचं नाही. हा डी, हा डी या पद्धतीनं हा गोल जो आहे डीचा तो मधल्या दोन ओळीमध्ये आला पाहिजे. याच मेथडने तुम्हाला लिहायचं आहे. आणखी एक ओळ लिहून दाखवते. खालच्या तीन ओळीतले काही शब्द असतील तर ते या पद्धतीनं लिहायचे. पीचा मधला गोल मधल्या ओळीत आला पाहिजे. E, okay, T. Suppose weight शब्द असेल, हा डब्ल्यू, हा ई आणि हा टी, वेट. सपोज मेन शब्द असेल, यम, ई, हा एन. ओके, याच मेथडनी तुम्हाला शब्द लिहित जायचे आहेत. फॉर एक्झाम्पल जेट शब्द असेल, J E T. Okay, so student, या पद्धतीनं तुम्हाला लिखाण करायचे. लिहिताना थोडंसं थोडंसं जोर देऊन लिहायचं आहे, अगदी अद्दर अद्दर शब्द लिहायचे नाहीत. जोर द्यायचा याचा अर्थ तुमचं पान फाटलं पाहिजे असाही नसतो. सो इंग्रजी अक्षर जर सुधारायचं असेल तर आपले हे छोटे व्हिडिओ जरूर पाहत राहा आणि याच पद्धतीनं वाचा आणि लिहासुद्धा. Thank you so much for watching. Thank you.